एखादी पोरगी.
नाही हो बाई, आमच्या इकडे कोण नाही माय बाई. जय भीम. काही नाही बाई, आलो फिरायले पोलिसीन बाई ना आम्ही अध्यक्ष बाई. आता कोणीच नाही तर काय करता आलो आम्ही. ते बाई म्हणतात तुमच्या इकडे लग्नाची पोरगी आहे का बाई? तुमच्या इकडे लग्नाची पोरगी आहे का? लग्नाची पोरगी अशीन तर सांगा बाई. आता कुठे सांगा माय, कुठे धळ्या अंगाला बिबे भरून घ्या, आहे की नाही?
असं मोठं.
हा चोरी कात करणं आणि कंबळ मोडून घेणं. जय भीम मामा. चोरी कात पळणं आणि कंबळ मोडून घेणं आहे बाई, आहे की नाही? मंदातल्याच माणसाले धरता. कशा एसट्या चालतात आमच्या रोडनं, बाजून उभं राहा लागते, नाही तर मोबाईलही खाली एसटीच्या आणि आम्ही एसटीच्या खाली.
विचारलं नाही कोणासाठी पाहिजे, नाहीच जाईल.
कुठे बसता डोक धन धळ्या अंगाला बिबे भरत जाऊ दे ना तिकडे. हो, कोणीच नसते बाई. पोलिसीन बाई ना आम्ही काल आमच्या सोबतींचा पोरगा नोकरीवर लागला बाई आणि त्याची मिरवणूक होती. आम्ही काल तिकडेच नाच्या खुद्यात गुंग होतं. अनिता कांबळे तिचा पोरगा लागला, सौरभ कांबळे. व्हिडिओ टाकले पाहून घे जा. आणि मग आम्ही त्याच्यातच होतो. मग पोलिसीन बाई म्हणत चाल ना बाय आज तरी. म्हटलं चला बाई, आलो बाई फिरायले. ते या साडेसहा वाजता आलो, योग असताच पाच वाजता केला. असं आहे मग. काय करता, चहा पाणी झालं? आता आमच्या घरी माहीत होईन बाबा केदा भेटीच्या केदा भेटी पोलिसीन बाईच्या. <laughs> पोलिसीन बाई म्हणतात मी काय सुनीची वाट नाही पाहत बाई, मी मस्त हातानं करतो. आता आम्ही वाट नाही पाहत, पण आम्ही जायलो ते उठतात तर मग आई घे हे लेकरं लेकरं घेतल्यावर एक घंटा लागतेच. मग आता काय करता?
लेकरं उठले तरी त्याच्याजवळ देतो बरोबर, नाही तर नाही.
आता आमच्या बाई ते पोरगी उठली की आता असं वाटते आपण जा संडास बाथरूमले याले त्याले, तर ते बाईच मला जायचं जाय माय तू जाय आम्ही मा
आपण माणूस
हो आम्हाला भेटे ना माय आठ वाजता भेटतात नऊ वाजता. आता सुनवाऱ्याचे काय मायबाप असतात, एवढ्या काळजी न करायला तुमच्यासाठी. तुमच्या घरात सून आल्यावर माहीत होते बाबा. आहेत म्हणा सगळं चांगलं आहे तसं, त्याच्याबद्दल वाद नाही, पण ते फरक लय जमीन अस्मानचा.
फरक असतो.
काय करता, म्हणून आम्ही दोघी जणी बसतो बापा. पोलिसीन बाईन मी असतो. काय करता, काल लयच ते पो नाचलं बापा, आता पाय दुखू राहिले बायाचे. बाय लय नाचल्या काल. आमच्या सोबतींचा पोरगा लागला तर मिरवणूक होती. विहारापासून विहारात गेलो, पहिले वंदना घेतली, मग नाचत आलो. सहा वाजतापासून नऊ साडेनऊ दहा वाजेलो. मग थकल्या बाया चांगल्या. मग आज काढल्या ताईनं पाचवा पाय. आम्ही मोठ्या कन्नक दोघी जणी पोलिसीन बाई चालता का? हो चाला बाई हो. त्याले आहे शुगर आणि मले आहे थायरेट, <laughs> त्याच्यामुळे आमचं आहे असं आखा याच लागते आम्हाला. व्हिडिओ काढणंही नाही होत आणि टाकणं. हे नेटही मोठं त्रास देऊ राहिलं माय. काय झालं याले तर नेटले. काल दिवसभर नेट नव्हतं, एक व्हिडिओ नाही झाला पास. त्याच्यामुळे मग ते व्हिडिओ लय कमी टाकू राहिलो. आता घरी गेल्यावर होईन बाबा चहा पाणी. तुमचं झालं असेल तर सांगा आम्हाला काय म्हणणं आहे तर. ठीक आहे, जय भीम, जय भीम.